Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर हा जो आहे गणपती आमच्या सोसायटीतला आहे आणि दीड दिवसाचा. तर ही जी जोडी पूजा करते यावेळेस यांच्याकडून गणपती होता, तर त्यांच्या हाताने स्थापना होत आहे महाराजांकडूनच. तर दीड दिवसाचाच असतो दरवर्षीप्रमाणे. तर अकरा वर्ष झालेले आहे कंप्लीट. आता पूजा वगैरे झाल्यानंतर मग सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला जाईल, आरती वगैरे आधी होऊन जाईल, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे. आणि छानपैकी महाराजांनी स्थापना केलेली आहे आणि आवर्जून येतात सगळे लहान मुलंसुद्धा सोसायटीचे आणि मोठे लेडीज जेंट्स सगळे येतात. तर इथे चाललेली आहे पूजा. आणि दीड दिवसाचा असल्यामुळे म्हणजे असं खूप घाई तर होतेच, पण एकदम आले आणि लगेच गेले बाप्पा, तर कसं तरी होतं. एक दोन दिवस खूप छान एकदम रौनक असते, पण विसर्जनाच्या वेळेस सगळ्यांचे मन थोडेसे हे झालेले असतात. आता प्रत्येकाला माहितीच असेल ज्यांच्याकडे गणपती आहे ते. तर हा ही जी वेळ आहे ही संध्याकाळची. मी सकाळी साडी नेसलेली आणि संध्याकाळी मला म्हणजे दुपारी आम्ही ज्यांचे दीड दिवसाचे गणपती आहे त्यांचे करून आलेलो आहे गणपती, कारण दुसऱ्या दिवशी मग सोसायटीची पण धावपळ असते गणपती विसर्जनाची, तर मी करून आलेली. आता हाच सोसायटीच्या मैत्रिणीच्या घरचा गणपती, तर मग त्यांच्याकडे पण आम्ही गेलेलो. त्यांचाही दीड दिवसाचा असतो हा, परत त्यांच्याच बाजूला म्हणजे सोसायटीमध्येच त्यांचा दहा दिवसाचा असतो, पण शेजारी असल्यामुळे लगेच म्हटलं चला आता दर्शन करूनच घेऊ, आलो इथं. परत त्यांच्याकडे गौरीसुद्धा येणार आहे, तर तेव्हा पण जावंच लागतं. पण म्हटलं चला गणपती पाच तरी झाले पाहिजे पहिल्या दिवशी. तर संध्याकाळी आमच्या दोघांच्या हातून आरतीला सुरुवात झालेली. तर सकाळपासनं मी साडी नेसली होती, तर कसं तरी झालं मला, मग मी ड्रेसच घातलेला. आणि त्यानंतर मग आता आरतीला सुरुवात होईल. आधी आम्ही पूजा करून घेतली, नंतर मग म जवळच होतो म्हणजे तिथेच उभं होतो म्हणून मग ते आमच्या हातानेच आरती करून घेतलेली सुरुवात. म्हणजे थोडी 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 आरतीचा लाभ जो आहे सगळ्यांनाच भेटायला पाहिजे म्हणून पाच आरत्या तर आम्ही करतोच. तर पाच आरत्यांपर्यंत ज ज्यांना ज्यांना करायचं आहे आरती ते करतात एक दोन दोन मिनिट. आणि इथे मी मोदक बनवलेले, मी उकळीचे बनवते पण मला अजिबात वेळ नव्हता त्या दिवशी. तर एक मैत्रिणीने बनवले होते उकळीचे बाजूचे आणि हे माझे आहे तळणीचे. तर म्हटलं मी नंतर कधीतरी आणखी बनवेल. तर ते बनवलेले मी उकळीचे आणि तिने हे आणलेले उकळीचे आणि मी तळणीचे. तर नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. संध्याकाळी दिले होते आम्ही, कारण सकाळी तर खूप धावपळ असते आणि ज्यांच्याकडे गणपती होता त्यांचा तर प्रसाद होताच सगळा. नंतर नैवेद्य वगैरे पण करून आणलं त्यांनी, मूर्ती दिली त्यांच्या इथूनच, तर प्रसाद असतोच. त्यानंतर चला आता आरती करून घेऊयात मस्तपैकी.
तर आता संध्याकाळची वेळ म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर आठ साडेआठ नंतर मग जेवण वगैरे असतं सोसायटीकडूनच. तर जेवणामध्ये डाळ भात पुऱ्या होत्या आणि गुलाबजामुन होते आणि पनीरची भाजी होती, भात होता. तर छान होतं जेवण पण. तर दुसऱ्या दिवशी विसर्जन करून आल्यावर सुद्धा असतं जेवण, कारण की सगळ्या बायका पण जातात विसर्जनाला, आल्यानंतर मग त्या थकून जातात. आणि पाऊस तर दरवर्षी असतोच असतो, खूप पाऊस होता यावेळेससुद्धा. तर इथे चाललं आहे आमचं लेडीजचं, आम्ही मैत्रिणींकडे जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो ज्यांच्याकडे दीड दिवसाचे आहे ते. आणि मग नंतर वरती जेवायला आलो. तर पावसामुळे टेरेसवरच ठेवलं होतं जेवण सोसायटीच्या बिल्डिंगच्या. तर सगळ्या बाया आता मैत्रिणी मैत्रिणी एकदाच बसतो आम्ही, ग्रुपचा ग्रुपच असतो. तर आधी पोरांचं वगैरे झालं, मग काही लेडीज झालं, जो तो आपल्या ग्रुपनुसार जेवण करतो एन्जॉय करत. कारण अशा निमित्ताने सगळे एकत्र जमतात, बोलणं होतं, नाहीतर प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये. पण गणपती म्हणा काही सण वगैरे असला तर सगळे जवळ येतात आणि मस्तपैकी एन्जॉय वगैरे पण होतो, बोलणं होतं, भेटी होतात. असं तर भेटी होतातच, पण तरी निवांत असतं समजा, कारण की जेवण बायकांना सुट्टी असतं बनवायची. त्यानंतर रात्री आम्ही जेवण वगैरे करून आल्यानंतर मग थोडंसं भजन वगैरे केलं, कीर्तन, काही गाणी वगैरे म्हटली गणपतीची, काही गीतं ते काय म्हणतात त्याला, ते सगळं झाल्यानंतर बारा वाजेपर्यंत होतो आम्ही बसले इथे, बऱ्याच लेडीज आलेल्या. आणि त्याच्यानंतर मग आम्ही काही फुगड्या वगैरे खेळल्या तिथेच ऑफिसमध्ये. मग त्याच्यानंतर काही मंगळागौरचे खेळ खेळले. तर आणि दुसऱ्या दिवशी तर मग आरतीसाठी लवकर उठायचंच, धावपळच असते ॲक्च्युली हे दोन तीन दिवस सगळ्यांची. तर हे झाल्यानंतर रात्री बारा नं बाराला आम्ही घरी गेलो. आणि दुसऱ्या दिवशी पण काही जण आले, काही नाही आले आरतीला, जेंट्सच होते. आणि ही आहे संध्याकाळची आरती दुसऱ्या दिवशीची, गणपती विसर्जनाच्या वेळेसची. तर मिस्टर जे होते एकदम मागे उभे होते, त्यांना या म्हटलं तर म्हणे राहू दे, सकाळी केली आपण आरती. तर मग मी आता एकटीच आरती करते. तर दुसऱ्या दिवशीसुद्धा एकेकांच्या हातात थोडंफार थोडंफार आरती देऊन मग सगळे आरतीचा लाभ घेतात. अशा प्रकारे होतंच. आणि आता पाऊस बघा, सगळेजण छत्र्या घेऊन उभे आहेत बघायला आणि ढोलवाले बिचारे तसेच उभे, त्यांना सवय पण आहे. आणि आता काय करतात रेनकोट वगैरे त्यांना जमलं पण पाहिजे तसं.
तर हे बघा, छत्र्या प्रत्येकांच्या हातात आहे. म्हणजे पाऊस, खूपच पाऊस होता त्यावेळेस. तर दरवेळेस असतो, छत्र्या घेऊनच बसता. त्यानंतर इथे झालाय पोरांचा पोरींचा डान्स. आणि हे बघा, हे आमचं काय म्हणतात त्याला, जादू, रेनकोट घालून कसं फिरतोय, मैत्रिणीचा नातू. त्याला आता खूप मजा आली आणि खूप एन्जॉय पण केलं त्याने मस्त डबक्यामध्ये उड्या मारून. हे बघा, लहान लहान पोरं रेनकोट घालून, नको बिचाऱ्यांना सर्दी वगैरे व्हायला म्हणून काळजी द्यायची, पण पोरं काय ओले होतातच. आणि इथे चाललंय आता पोरांचा डान्स. तर सगळे छान नाचत गाचत गणपतीचं विसर्जन करतात. तर आम्ही जास्त पुढे नाही गेलो आणि माझा उपवास पण होता, तर सकाळचं काहीच नव्हतं खाल्लेलं. तर मग मी पण जास्त म्हणजे रिस्क घेतली नाही, नको गडबडमध्ये पुढे जायला. तर मिस्टरांकडे मोबाईल होता, ते एवढं शूट केलं आणि माझासुद्धा मोबाईल घरी घेऊन गेला, तर मला पुढचं काही शूट करता नाही आलं. तर त्याच्यामुळे एवढं आता हे पोरं आणि जेंट्स पुढे जातील गणपती विसर्जन करायला. सोसायटीतल्या एक दोन जणांचा गणपतीसुद्धा सोबतच जातो सोसायटीच्या. तर ती फॅमिली आणि बाकीचेसुद्धा जातात. आणि पावसामुळे ते माझा मोबाईल घरी घेऊन गेलेले, मग मी नंतर गेली. गेल्यानंतर तिथे जेवण होतं, ते पण मला शूट करता नाही आलं. तर जेवण वगैरे करून जो आपल्या घरी. दुसऱ्या दिवशी खूप सुनं सुनं लागत होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.